आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आदिवासी मतदारसंघ म्हणून ओळख असलेल्या कळवण सुरगाणा मतदारसंघात पहिल्या फेरीच्या सुरुवातीपासूनच अतिशय चुरशीची ठरलेल्या लढतीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नितीन अर्जुन पवार यांनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या कॉम्रेड JP Gavit यांचा पराभव करत याच मतदारसंघातून सलग दुसऱ्यांदा विजय मिळवला. सकाळी कोल्हापूर फाटा येथील प्रशासकीय कार्यालयात सकाळी मतमोजणीला सुरुवात झाली. पहिली फेरी वगळता दुसऱ्या फेरीपासून ते 17व्या फेरीपर्यंत कॉम्रेड जीवा पांडू गावित यांनी आघाडी मिळवली. मात्र गावित यांना आघाडी शेवटपर्यंत टिकवता आली नाही. सुरुवातीच्या दुसऱ्या फेरीपासून ते 17व्या फेरीपर्यंत असलेली गावित यांची आघाडी मोडून काढत नितीन पवार यांनी शेवटच्या फेरीपर्यंत आपली आघाडी कायम ठेवून विजय संपादन केले. नितीन पवार यांनी कळवणा तालुक्यात सोबतच यंदा मकपाचा बालेकिल्ला असलेल्या सुरगाणा तालुक्यात लक्षणीय मते मिळवत मकपाच्या बालेकिल्ल्यात जाऊन आपल्या विकास कामांच्या जोरावर पवारांच्या विजयाचा मार्ग सुकर केला. नितीन पवार यांच्या विजयाची घोषणा होताच समर्थकांनी जल्लोष व्यक्त केला. यावेळी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष राजश्री पवार, कळवणचे नगराध्यक्ष कौतिक पवार, बाजार समितीचे सभापती धनंजय पवार, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष राजेंद्र भांबरे, शिवस्मारक समितीचे अध्यक्ष भूषण पगार, शेतकरी संघटनेचे नेते देविदास पवार, अशोक पवार, युवा नेते ऋषिकेश पवार, मजूर फेडरेशन चेअरमन रोहित पगार, सुरगाणा तालुका अध्यक्ष राजू पवार, मोहन जाधव, अतुल पगार, जयेश पगार, दीपक खेळणार, सुनील गांगुडे, संदीप सोनू पवार, विशाल वाघ, अमित देवरे, राकेश वाघ, रणधीर वाघ, कौतिका वाघ, गोरख बारशे, RPIचे बापू जगताप आदींसह समर्थक कार्यकर्ते उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी दीपक बागुल.